Mumbai Goa महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. इंदापूर ते माणगाव या दरम्यान वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. कोकणात जाणाऱ्या मार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. महामार्ग चौपदरीकरण पूर्ण झालं नसल्याचा चाकरमान्यांना फटका बसतोय. होळीच्या निमित्तानं मोठ्या संख्येने मुंबईतील चाकरमानी हे कोकणात निघालेले आहेत, त्यामुळे ही वाहतूक कोंडी झाली आहे.
होळी सणानिमित्त कोकणात जाणाऱ्या पर्यटकांची आणि चाकरमान्यांची संख्या ही मुंबई गोवा महामार्गावर प्रचंड झालेली आहे. मी सध्या माणगावच्या बाजारपेठेमध्ये आणि दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहू शकता की जवळपास एक तासापासून मुंबई गोवा महामार्गाची परिस्थिती अशाच पद्धतीने पाहायला मिळत आहे. माणगाव ते इंदापूर दरम्यान मोठी वाहतूक कोंडीचा त्रास या प्रवाशांना या ठिकाणी करावा लागत आहे. होळी सणानिमित्त कोकणात निघालेल्या चाकरमानी आणि प्रवाशांना या वाहतूक कोंडीचा त्रास या ठिकाणी सहन करावा लागत आहे. जवळपास 5 ते 7 किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा आहेत त्या मुंबई गोवा महामार्गावर पाहायला मिळत आहेत. वाहतूक सुरळीत करण्यासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू आहेत. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.